नमस्कार ताई, सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत इथे एक्झिबिशनमध्ये.
नमस्कार.
आणि तुमचं नाव आणि तुमच्या स्टॉलची खासियत काय?
अ, माझं नाव भाग्यश्री आहे. अ, भाग्यश्री आणि सुमित आम्ही दोघांनी कलागंध आर्ट्स आमचा ब्रँड ओपन केला आहे. आपण ह्याच्यामध्ये होम डेकॉरच्या वस्तू आपण सेल करतो. सो तुम्हाला पाहिजे तसे कस्टमाइज प्रोडक्ट देखील आपण बनवतो. तुम्ही बघू शकता, इथे वेगवेगळ्या प्रकारचे मॅग्नेट्स तुम्हाला बघायला मिळतील. सो याच्यामध्ये मर आणि मोस्ट ऑफ आपण मराठी कलेला जास्त वाव दिलेला आहे, कारण पारंपरिक गोष्टी आपण जपण्याचा प्रयत्न करतो आहोत.
वाव दिलेलं आहे. ओके, बरोबर आहे.
तर मराठी श्लोक्स बनवलेले आहेत, मराठी मंथ्स कॅलेंडर बनवलेलं आहे, राजमुद्रा आहे, सरस्वती आहे, बरंच काही तुम्हाला गोष्टी बघायला मिळतील इथे. त्याशिवाय इथे व्हरायटी ऑफ सरस्वतीचे मॅग्नेट्समध्ये पण बघायला मिळते. कलरफुल मॅग्नेट्स आहेत, कॅन्डल्स आहेत, हे इसेन्स कॅन्डल्स आहेत आपले. आणि अ, त्याशिवाय आपल्याकडे दिवाळीसाठी किंवा तुमच्या अनेक वस्तूंसाठी जे आपल्याला घरामध्ये दिवे लागतात, तो टी लाईट होल्डर बनवलेले आहेत आपण वेगवेगळ्या प्रकारचे. तुम्ही हे रांगोळी म्हणून पण वापरू शकता. त्याशिवाय आपल्याकडे चैत्रांगण रांगोळी आहे, वॉल हँगिंग्स आहेत. हे आपल्याकडे रेझिनचे टी लाईट होल्डर्स देखील आपण बनवलेले आहेत. अ, तुम्ही अष्टविनायकची फ्रेम देखील बघू शकता. ह्यामध्ये आपण खणाच्या साडीचा वापर केला आहे. त्याचप्रमाणे आपण यामध्ये मराठी मंच देखील घेऊन आलेलो होतो आणि आता आपण हे नवीन व्हरायटीमध्ये आपण हे छोट्याशा ब्लॉक्समध्ये आपण मराठी मंच बनवले, जेणेकरून तुम्ही हे वॉलला कसंही अरेंज करू शकता. म्हणजे तुम्हाला व्हर्टिकल लावायचं व्हर्टिकल लावू शकता, तुम्हाला हॉरिझॉन्टल लावायचं हॉरिझॉन्टल, किंवा तुम्हाला सिंगल पीस लावायचं तुम्ही सिंगल पीस देखील लावू शकता. आणि त्याशिवाय आपल्याकडे फोटो फ्रेम्स आहेत. फोटो फ्रेम्स आपल्या हंड्रेड हंड्रेड रुपीजला एनिथिंग डिझाईन्स आहेत. तुम्ही बघू शकता, आम्हाला तुम्हाला व्हरायटी ऑफ डिझाईन्स बघायला मिळतील.
ओके,
इंग्लिश कोट आहेत, मराठी कोट्स आहेत, डिवोशनल्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स आपण त्यामध्ये कस्टमाइज केलेले आहेत. त्याशिवाय आपण डोहाळे जेवणासाठी खास सुपली आहे, हां, ती आपण नवीन बनवली.
हा हे खूप सुंदर आहे. हा, ऍक्च्युली
इव्हन रुखवातीसाठी आपण नवरीसाठी पण बनवली होती, ती आपली Sale sold out झालेले आहेत.
अशा प्रकारची. okay, सो ह्याची रेंज काय?
तर तुम्हाला ह्याची रेंज थाउजंडपर्यंत आहे. तुम्हाला हां तुम्हाला अजून याचा पूर्ण सेट पण हवा असेल ना, तरी देखील आपण तो कस्टमाइज करून देतो.
थाउजंड पर्यंत करून देता.
त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता, रुखवातीसारखे किंवा गिफ्टिंगसारखे आपल्याकडे जे पण कस्टमाइज गिफ्ट देता येतील तेवढे आपले व्हरायटी आपण घेऊन यायचा प्रयत्न केलेला आहे. त्याशिवाय रेझिन वर्क पण आहे. त्याशिवाय आपल्याकडे मराठी माणसा पूर्ण सेटवाला पण आहे. याच्यामध्ये हॉरिझॉन्टल, व्हर्टिकल दोन्ही साईज अवेलेबल मिळतील. आणि बऱ्याच प्रकारची सरस्वती देखील देवळी फॉर्मॅटमध्ये ट्रेडिशनल पारंपरिक अशी आपण घेऊन आलो आहोत. आणि वेगळ्या रेझिनचं वॉल क्लॉक देखील आपल्याकडे आहे, राजमुद्रा आहे, बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. तर आमच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.
Thank you, thank you.
Thank you, thank you ma'am.
ही अशी खूप सुंदर अशी राजमुद्रा.
ही दाखवू शकता तुम्ही प्लास्टिक,
हा, तर हे यांनी ओपन करून मला दाखवलं. हा, हे बघा, खूप सुंदर अशी शिवाजी महाराजांची आठवण करून देणारी राजमुद्रा खूप सुंदर आहे. तर या याची स्टार्टिंग काय आपली?
ही टू हंड्रेडला.
टू हंड्रेडला.
हां, आणि याच्यामध्ये मोठी साईज पण आहे.
ओके ओके, त्याच्यामध्ये मोठी साईज त्यांनी तिकडे हँग केले.
ती कितीला आहे?
ही थाउजंड पर्यंत आहे.
थाउजंड पर्यंत. ओके, तर यांच्याकडे खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. इवन फ्रीज मॅग्नेट, त्यानंतर फ्रेम्स वगैरे अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी खूप सुंदर सुंदर प्रकारे त्यांनी सजवलेल्या आहेत. हे म्हणाले जसे की आपल्याकडे वॅक्सच्या मेणबत्तीपासून सगळं काही दिवाळीसाठी किंवा नॉर्मल आपल्याकडे काही ओकेजन आहे, सगळ्यासाठी खूप सुंदर गोष्टी यांच्याकडे अवेलेबल आहे. आणि यांचं अं, नाव आहे कलागंध आर्ट्स आणि यांचा नंबर वगैरे सगळे कॉन्टॅक्ट डिटेल तुम्हाला याच्यावर मिळतील. इवन त्यांचं Instagram page, Facebook page, YouTube channel सगळ्याचे डिटेल आहे. सो डेफिनेटली यांच्या स्टॉलला भेट द्या. खूप सुंदर माहिती दिलीत आणि खूप छान प्रोडक्ट आहेत तुमच्याकडे. So thank you.
Thank you so much.